वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी नमस्तुभ्यं निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. नमस्ते मंडळी, कसे आहात सगळे? माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. मी आज एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन आले आहे, तो म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातील आपल्याला म लक्ष्मी मातेचे व्रत करण्यासाठी किती गुरुवार पडतात, कोणत्या गुरुवारी पहिला गुरुवार येतो, कोणत्या गुरुवारी उद्यापन करायचे, हे सर्व डिटेलमध्ये माहिती मी तुमच्या सोबत शेअर करणार आहे. त्यासाठी हा पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. चला तर पाहूया मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार कधी चालू होतात व अमावस्या कधीपासून कधीपर्यंत मार्गशीर्षचा महिना आहे. तर तर असे की नोव्हेंबर महिन्यात म्हणजे दोन हजार पंचवीस साली मार्गशीर्ष महिना गुरुवारी अमावस्या आहे. कार्तिक अमावस्या वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या रोजी समाप्त होणार आहे. बारा वाजून सोळा मिनिटांनी अमावस्या समाप्त होणार. तर मार्गशीर्ष महिना एकवीस अकरा दोन हजार पंचवीस या रोजी मार्गशीर्ष महिना चालू होणार आहे. शुक्रवारी मार्गशीर्ष महिना चालू होत असल्यामुळे पहिला गुरुवार हा सत्तावीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी पहिला गुरुवार येणार आहे. दुसरा गुरुवार हा चार डिसेंबर दोन हजार पंचवीस या रोजी येणार येणार आहे व विशेष म्हणजे त्याच दिवशी दत्त जयंती असल्यामुळे गो पौर्णिमाही त्याच दिवशी आहे, त्याच्यामुळे खूप मोठे भाग्याचे मानले जाते. दत्त जयंती व दुसरा गुरुवार हा चार डिसेंबर दोन हजार पंचवीस या रोजी येत आहे. पौर्णिमा प्रारंभ आठ वाजून सदोतीस मिनिटांनी होणार आहे. पौर्णिमा समाप्त उत्तर रात्री चार वाजून चौतीस त्रेचाळीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. अशा प्रकारे आपला मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार हा दत्त जयंती दिवशी आला आहे. तर मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार हा अकरा डिसेंबर रोजी आला आहे व चौथा गुरुवार अठरा डिसेंबर ह्या रोजी आला आहे व दुसऱ्या दिवशी लगेच अमावस्या आहे. म्हणून ह्या वर्षीही चारच गुरुवार पडत आहेत मार्गशीर्ष महिन्यातील लक्ष्मी मातेचे पूजेसाठी चार, कारण की अमावस्येच्या तोंडाला गुरुवार आला नाही व शेवटच्या गुरुवारीही लगेच दुसऱ्या दिवशीच अमावस्या असल्यामुळे ह्या वेळेस चारच गुरुवार आपल्याला पूजेसाठी सापडत आहेत. मागच्या वर्षीही दोन हजार चोवीस सालीही आपल्याला चारच गुरुवार सापडले होते व ह्या एका गुरुवारी आपल्याला दत्त जयंतीचे सौभाग्य लाभले आहे. तर चला तर पाहूया ह्या वर्षी पूजा कशी करायची, पूजा मांडणी कशी करायची, त्याच्याविषयी हा खास व्हिडिओ आहे. तर तुम्ही नक्कीच शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर पूजेसाठी अगोदर आपल्याला देवपूजा करून घ्यायची, जागा स्वच्छ करून घ्यायची. जिथे आपण लक्ष्मीची पूजा मांडणार आहोत त्याच्याखाली पाटाखाली एक स्वस्तिक काढून रांगोळी काढून घ्यायची. नंतर पाट पाटाची पूजा करून घ्यायची. नंतर त्याच्यावरती एक वस्त्र हातरून नंतर त्याच्यावरती सुपारी, आपल्याला गणपती म्हणून सुपारी तेथे स्थापित करायची आहे. नाहीतर तुमच्याकडे गणपतीची मूर्ती असली तर ती तुम्ही स्थापित करू शकता. ते झाल्यानंतर आपल्याला दीपपूजन करायचे आहे. नंतर आपल्याला तांदळाची रास घालून त्याच्यावरती कलश स्थापित करायचा आहे. कलशामध्ये एक नाणे, सुपारी व दुर्वा असतील, दुर्वा आघाडा हे आपल्याला कलशाच्या पाण्यामध्ये टाकायचे. त्याच्यावरती आपल्याला आंब्याचा डहाळा किंवा तुम्हाला पाच फळांचे डहाळे सापडले तर तुम्ही पाच फळांचे डहाळे किंवा पाच फळांचे वेगवेगळे पानेही ठेवू शकता. व आपल्याला नारळ त्याच्यावरती टीका करून ठेवायचा आहे. कलशालाही आपल्याला स्वस्तिकचे बोटे उमटायचे आहे कुंकवाचे व कल नारळालाही स्वस्तिक काढायचा आहे. व नंतर आपल्याला जो पहिल्या गुरुवारी नारळ घेतला आहे तो शेवटच्या गुरुवारपर्यंत एकाच नारळाची आपल्याला पूजा करायची आहे. अशा प्रकारे तुम्ही कलश स्थापित करून घेऊन इकडे एका साईडला लक्ष्मी मातेची मूर्ती व सुपारी तुम्ही स्थापित करा व वस्त्रमाळ करणे गरजेचं आहे. वस्त्रमाळ केल्याने खूप सुंदर असे देवीचे रूप दिसते. नंतर आपण जे पुस्तक वाचणार आहे तेही आपल्याला पूजा करून तेथे मांडायचे आहे. आपल्याला तांदळाची रास घालून कलश स्थापित करायचा. तांदळाची रास घालताना त्याच्यावरती हळदी हळदी कुंकू वाहून मग आपल्याला कलश तिथे स्थापित करायचा आहे. कलश म्हणजे महालक्ष्मीचे रूप असते, त्याच्यामुळे कलश आपल्याला प्रत्येक गुरुवारी स्थापित करायचा आहे. नंतर देवीला धूप दीप लावून नैवेद्य ठेवून तुम्ही साखरेचाही ठेवू शकता किंवा गोडाचाही कोणताही ठेवू शकता, फळे ठेवू शकता. व जे आपले मंगलसूत्र आहे ते देवीला परिधान करायचे. नंतर गणपतीची पूजा करून घ्यायची, लक्ष्मी मातेची पूजा करायची. पूजा केल्यानंतर लक्ष्मी मातेचे खूप सुंदर असे रूप दिसते.
मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगते कशा प्रकारे पूजा करायची व कशा प्रकारे पूजा मांडणी करून आपल्याला देवीचे स्थापना करायची. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी शुद्धबुद्ध होऊन स्नान करून आपल्याला देवघर स्वच्छ करून घ्यायचे आहे. तुम्ही जिथे पूजा मांडणार आहे तेथे. नंतर पाटाच्या खाली आपल्याला सर्वप्रथम रांगोळी स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. नंतर त्याच्यावरती पाट ठेवून आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती अगोदर स्थापित करायची. तुम्हाला तुम्ही सुपारीही करू शकता किंवा ग गणपतीची मूर्ती असेल तेही करू शकता. इथे मी गणपतीच्या मूर्तीचा वापर केला आहे. नंतर तांदळाची एक वस्त्रावरती तांदळाची रास घालून त्याच्यावरती हळदी कुंकू वाहून नंतर आपल्याला कलश स्थापित करायचा आहे. कारण की कलश स्थापित केला तरच आपली लक्ष्मी मातेची आपल्या येथे वास करते व महा महालक्ष्मीचे रूप कलशामध्येच आपण नारळामध्येच असते. त्याच्यामुळे आपल्याला जो सर्वप्रथम नारळ आपण पहिल्या गुरुवारी घेतला आहे तो शेवटच्या गुरुवारी आपल्याला तोच नारळ वापरायचा आहे. दुसरा नारळ घ्यायचा नाही. तडा गेलेला नारळ किंवा तुटलेला फुटलेला नारळ पूजेसाठी वापरायचा नाही. अखंड असा नारळ आपल्याला पूजेसाठी लागतो. नंतर कलशामध्ये एक सुपारी, एक नाणे, दुर्वा, हळदी कुंकू टाकून आपल्याला कलश स्थापित केल्यानंतर त्याच्यात आंब्याचा डहाळा ठेवायचा आहे व नारळाचीही तिलक करायची. नारळालाही स्वस्तिक काढून हळदी कुंकू अक्षदा वाहून त्याचीही तिलक करून घ्यायचे. मेन म्हणजे आपल्याला देवीपुढे एक विडा ठेवायचा आहे. विड्यामध्ये खारी खोबरं, सुपारी, हळकुंड, विलायची याचा वापर करायचा. दोन पानं व दोन पानाचा असा विडा आपल्याला लक्ष्मी मातेच्या समोर ठेवायचा आहे. मी सुंदर असा हार देवीसाठी बनवला होता. इथे खाली मी दीप प्रज्वलनही केले. दीप दिव्याचीही पूजा करून घेतली होती व नंतर दिवा प पेटवून घेतला. दिव्याचीही पूजा केली पाहिजे. दिव्याची पूजा करणे खूप सौभाग्याचे मानले जाते, म्हणून दीपपूजन करून घेतले. कधीही दिवा ठेवताना तो असा खाली सुट्टा ठेवायचा नाही. ते त्याच्याखाली डिश किंवा वाटी किंवा रांगोळी काढून तुम्ही दिवा स्थापित करा किंवा फुलंही हातरून तुम्ही दिवा स्थापित करू शकता. नंतर पुस्तक ठेवून त्याचीही पूजा केली. नंतर मी देवीला अशा प्रकारे चुनरी ओढली. ओढणी म्हणजे नंतर छान अशी रांगोळी काढून घेतली.
तुम्ही अशा प्रकारे नक्कीच पूजा करा. तुम्हाला काहींना माहीत नसले किंवा काही असले तरी तुम्ही पहिल्या गुरुवारी ते शेवटच्या गुरुवारपर्यंत चार म्हणजे ह्या महिन्यात चार गुरुवार पडले आहेत. नोव्हेंबरमध्येच आपले पहिला गुरुवार येत आहे. दुस तीन गुरुवार डिसेंबरमध्ये आहेत. ह्या वर्षी मागच्या वर्षीसारखे चार गुरुवार पडले आहेत. मागच्या वर्षीही दोन हजार चोवीस साली चार गुरुवार पडले होते व ह्या वर्षी दोन हजार पंचवीस सालीही चार गुरुवार पडत आहेत. त्याच्यामुळे आपल्याला यथासांग सर्व पूजा विधी करून घ्यायची आहे. पूजा मांडणी झाल्यानंतर आपल्याला छान अशी हळदी कुंकाची रांगोळी काढून घ्यायची आहे. तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची रांगोळी काढू शकता. मी इथे हळदी कुंकाची रांगोळी काढली आहे. सुंदर सुरेख अशी हळदी कुंकाची रांगोळी तुम्ही नक्कीच काढा. अगोदर कुंकू आपल्याला चाळणीने गाळून घ्यायचे आहे. नंतर त्याच्यावरती पावलांचे ठसे उमटून घ्यायचे आहे. त्याच्यावरती गोपत्न काढून नंतर हळदाचे हळदीचे एका साईडला वापर करायचा आहे. छान असे गोपत्न काढून घ्यायचे व नंतर खालच्या साईडला हळदीचे टीका करायचा. हळदीचा टिक्का म्हणजे चाळणीमध्ये हळद घेऊन साईडला बॉर्डर लाईनला आपल्याला हळदीचे डॉट डॉट देऊन घ्यायचे आहेत. सुंदर अशी सुरेख अशी सोपी एकदम सोपी अशी देवी लक्ष्मीलाही प्रसन्न करणारी रांगोळी हळदी कुंकाची रांगोळी काढून घ्यायची. खूप छान अशी रांगोळी निघते अगदी सोप्या पद्धतीने. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिले असे अशा प्रकारे तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने रांगोळी काढून घेऊ शकता. नंतर हळदीचे अशा प्रकारे आपल्याला थोडे थोडे छिडकाव करायचे आहेत. खूप सुंदर व सुरेख अशी रांगोळी दिसत होती. तुम्ही नक्की अशा प्रकारे काढून घ्या. नंतर आपल्याला रांगोळी काढल्यानंतर साखरेचा व पाण्याचा नैवेद्य ठेवायचा. तुमच्याकडे जे फळे असतील ते तुम्ही पाच फळे ठेवू शकता, एक फळ ठेवू शकता. तुमच्या ऐपतीनुसार तुम्ही देवीपुढे क कशाही प्रकारचे फळे ठेवू शकता. उपवास कसा करायचा तर उपवास अशा प्रकारे करायचा की आपल्याला हळदीचे लेपन करायचे आहे. एक तर आपले जिथे देवारा आहे, देवाची पूजा करतो तेथे एक हळदीचे हळद घेऊन त्याच्यात तुपा तूप घालून स्वस्तिक काढायचं आहे व त्याला साईडला दोन बोटे आपल्याला ओढायचे आहेत. नंतर आपल्या घराच्या मेन प्रवेशद्वारापाशी एक उजव्या व डाव्या साईडला दोन स्वस्तिक काढायचे आहेत हळदीच्या लेपनाचे व तुळशी मातेपुढे एक काढायचे आहे व त्याला हळदी कुंकू अक्षदा वाहून तेल लेपन पूर्ण करून घ्यायचे आहे. भगवान विष्णूंना प्रिय असलेला आपल्या लक्ष्मी मातेलाही मार्गशीर्ष महिना प्रिय आहे.
मी तर पूर्ण दिवसभर खारट तिखटचे सेवन न करता उपवास करते.
त्याच्यामुळे भगवान विष्णूंची आपल्याला प्रसन्न ठेवायचे आहे. त्याच्यामुळे अशा प्रकारे तुम्ही व संध्याकाळी जेवण करून उपवास सोडते.
हळदीचे लेपन करून भगवान विष्णूंलाही प्रसन्न करू शकता.
देवीला नैवेद्य दाखवून उपवास सोडायचा व हळदीचे लेपन आपल्याला अवश्य करायचे आहे. विष्णूंना प्रिय असणारी हळदीचे लेपन आपल्याला करायचं आहे, कारण की हा लक्ष्मी मातेचा महिना आपल्याला विष्णूंलाही भगवान विष्णूंलाही आपल्याला प्रसन्न करायचं आहे. त्याच्यामुळे हळदीचे लेपन करणे खूप सौभाग्याचे मानले आहे. आपल्याला तुळशी मातेची पूजा करायची आहे. मी इथे देवापुढे एक हळदीचे लेपन करून घेतले.
श्री महालक्ष्मी महात्म्य गुरुवारची कहाणी. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. श्री लक्ष्मीची कहा कृपा आपल्यावर लाभावी, तिने आपल्या घरी सतत वास करावा, आपल्या संसार सुखासमाधानी चालावा म्हणून अनेक भाविक श्री लक्ष्मी देवीची व्रत करतात. त्यांना उत्तम फळ मिळते. व्रताची सुरुवात मार्गशीर्ष मासातील पहिल्या गुरुवारी करून शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे असे सांगितले आहे. जर मार्गशीर्ष मासे जमले नाही तर कोणत्याही महिन्यातील पहिल्या गुरुवारी व्रत सुरू करावे व शेवटच्या गुरुवारी सांगता करावी. काही भाविक दर महिन्यास व्रत करतात करण्याचे ठरवून सतत एक वर्ष हे व्रत चालू ठेवतात. यावर श्री लक्ष्मी व्रताचे नियम, पूजा विधी, कहाणी, आरती इत्यादी दिले आहे. त्याप्रमाणे आपण सर्व विधी करावेत. लक्ष्मी श्री लक्ष्मीच्या कृपेने सर्वांचे मनोरथ पूर्ण होतात ही श्रद्धा ठेवावी. ओम श्री महालक्ष्मी देवी नमः. श्री लक्ष्मी महालक्ष्मी देवीची कहाणी. श्री गणेशाय नमः. ओम श्री लक्ष्मी देवे नमः. ओम श्री गुरु ओम धनदा धन देहि माम. ओम धनदाय नमस्तुते निधिपद्माक्ष भवनतु तत्पद प्रसादाने धनधान्यदे संपदा. ध्यानी घ्यावी श्री लक्ष्मी देवीची कहाणी. द्वापर युगातील सौराष्ट्र देशाची मोहिनी आटपाट नगर होते. तेथे एक राजा राज्य करीत होता. राजाचे नाव होते वज्रश्रवा. तो शूर होता, दयाळू होता, प्रजादक्ष होता. देवा ब्राह्मणांना, साधू संतांना सुखावीत होता. राजाच्या राणीचे नाव होते सूरचंद्रिका. ती रूपाने सुंदर होती, पण स्वभावाने गर्विष्ठ होती. मागच्या जन्मी होती ती होती एका वैश्याचीच बायको. नवऱ्याचे तिचे भांडण होई. घरी वैतागली गेली निघून रानात. तिथं पाहिल्या सुवासिनी, त्या करीत होत्या लक्ष्मी व्रत. तिने पाहिलं व त्यांच्यासोबत तसं व्रत केलं. दुःख गेली, दारिद्र्य संपलं, परिस्थिती सुधारली. देवीची भक्ती करीत होती ती पुढे गेली मरून. पुढचा जन्म स्त्रीचाच आला. पुढे भाग्य उजळलं. भद्रश्रवा राजाशी लग्न झालं. ऐश्वर्य हाती आलं. गर्वानं फुगली. गरिबांना विसरली. थोराताठ्यांना बोलू लागली. दासदासीवर खेकसू लागली. एकदा काय झालं, देवीच्या मनी आलं राणीला भेटावं. मागच्या जन्मीची आठवण ती ओळखते का पाहावं. राणी राजवाड्यात मजेत राहत होती. राजा तिचं कौतुक करी. त्या दोघांना सात मुलगे झाले. एक मुलगी झाली. मुलीचं नाव होतं श्यामबाला. एके दिवशी अचानक देवीनं म्हातारीचं सोंग घेतलं. फाटकी वस्त्रं न्यासली. हाती काठी घेतली. अंधाराला हळूहळू पावलं टाकीत आली राणीला भेटायला. वाड्याशी आली आणि आरोळी दिली. आहे का कोणी घरी? घालील का घास कुणी? दासी आली बाहेर. म्हातारी दिली दिसली समोर. तिनं विचारलं. कोण गं तू? कुठून आलीस? काय काम काढलंस? तुझं नाव काय? गाव काय? काय हवं तुला आहे तुला? म्हातारी सांगू लागली हळू आवाजात. तशात खोकतही खोकलाही येई मधूनमधून. म्हातारी म्हणाली, माझं नाव कमलाबाई. द्वारकेहून आलेय इथं राणीला भेटायला. कुठे आहे या राजाची राणी? दासी म्हणाली, राणीसाहेब आहेत महालात. मैत्रिणींशी गप्पा मारताहेत. त्यांना सांगितलं तर मलाच रागावतील. तुला कशा भेटणार त्या? तुझा अवतार पाहून तुझ्यावरच खेकसतील. ऊन ऊन बोलतील. मैत्रिणीही तुला हसतील. तू इथे बस आडोशाला थोडा वेळ. मैत्रिणी गेल्या की सांगते मी त्यांना. म्हातारीलाही राग आला होता. तीही संतापली. तुझी राणी पैशावर भाळलीय. माणुसकी विसरली. मागच्या जन्मी होती दारिद्री. आज झाली राणी. पण ती माझ्यामुळेच. मीच तिला देवीचं व्रत सांगितलं. तिनं केलं. आता देवीच्या कृपेने ती राणीपदावर बसली. पण देवीची आठवणही नाही तिला. तिला आता संपत्तीचा गर्व झालाय. डोळ्यांवर पैशाची धुंदी आलीय. गोरगरिबांना कशाला विचारील ती? थोरामोठ्यांच्या मुली मैत्रिणी झाल्या. म्हातारी गरीब भिकारीण. तिला कोण विचारतंय? ही राणी लक्ष्मीव्रत विसरली विसरून गेली आहे. घेतला वसा टाकून दिला आहे. उतली मातली. पण याचं फळ तिला भोगावंच लागेल. नंतरच डोळे उघडतील तिचे. जाते मी परत. दासीनं म्हातारीला पाणी दिलं. हात जोडले. म्हणाली, मला सांगाल ते व्रत मी करीन ते नेमाने. उतणार नाही, मातणार नाही. घेतला वसा सोडणार नाही. दिलेला शब्द मोडणार नाही. म्हातारीनं त्या दासीला व्रताचा वसा सांगितला. ती उठली. काठी टेकीत तिथून निघणार तोच माडीवरून एक मुलगी लगबगीने खाली आली. ती होती राणी राणीची मुलगी श्यामबाला. ती आली आणि कळवळून म्हणाली, आजी रागवू नका. माझी आई चुकली. तिच्यासाठी मी मला क्षमा करा. मला धीर द्या. आईला दिलेला शाप मागे घ्या. मी तुमच्या पाया पडते. मुलीवर दया करा. म्हातारीला आली मुलीची दया. मुलीची होती कोमल काया. ती क्षणभर मुलीकडे पा डोळे भरून पाहत होती. तिनं मुलीला लक्ष्मीव्रताचा वसा सांगितला व ती मुलीचा निरोप घेऊन निघणार तोच राणी तरातरा आली माडीवरून दाराशी. येते तर पा दिसली तिला ती म्हातारी. राणी कडाडली, कोण गं तू थेरडे, इथे कशाला आलीस? जा इथून, उठ लवकर, नाहीतर ढकलून द्यायला सांगते तुला. लाज नाही वाटत तुला इथे यायची? दुसरी घरं नाही तुला? म्हातारीचे डोळे गरा गरगर फिरले. कपाळावर आठ्या उमटल्या आणि तडकन ती निघून गेली परत. पुढं सुरू पुढं दासीने लक्ष्मीव्रत सुरू केलं. दाशी तिची स्थिती सुधारली, उत्तम सुधारली. ती गेली दासीपण सोडून व पुढचे पुढे सुखाने संसार सुरू होता तिचा. पुढे मार्गशीर्ष महिना आला. पहिल्याच गुरुवारी श्यामबालेने लक्ष्मीव्रत केलं. सगळे नियमधर्म पाळून राजा राणी चार गुरुवार तिने ते व्रत व्रत केलं. शेवटच्या गुरुवारी गुरुवारी थाटात थाटानं उद्यापन केलं. सिद्धेश्वर राजाच्या मालधार नावाच्या राजपुत्राशी श्यामबालेचा विवाह झाला. तिला राजवैभव मिळालं. लक्ष्मीव्रताच्या प्रभावाने तिचा संसार सुखासमाधानाने चालू लागला. पण भद्रश्राव व सूरचंद्रिका राणी यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले. शत्रू शत्रूने भद्रश्रावाचे राज्य लुबाडलं. सूरचंद्रिका ही राणी होती, ती स्थिती बदलली. भद्रश्रावला फार वाईट वाटे. राणीला रडू कोसळलं. पण करणार काय? एक एक दिवस चिंतेने उगवत होता तसाच मावळतही होता. रानावनात भटकून कष्टाचे दिवस ती काढत होती. भद्रश्रावला वाटलं मुलीकडे जावं, तिला पाहावं. तो एकदाच तिच्या घरी निघाला. चालून चालून दा खूप दमला होता. नदीतीरावर विसाव्यासाठी थांबला. राणीची दासी नदीवर येत येत होती. तिनं भद्रश्रावला पाहिलं, ओळखलं. परत लगबगीने घरी गेली. रा राजाला बातमी सांगितली. मालधार त्यांना ताबडतोब आपले सेवक आपल्या सासऱ्याकडे भद्रश्रावकडे पाठवले व त्यांना तातडीने बोलावून घेतलं. भद्रश्रावला या तातडीच्या बोलावण्याचा काहीच अर्थ कळला नव्हता. पण अधिक विचार न करता तो तातडीने जावयाकडे आला. दोघांची गुप्त बैठक झाली व त्यातून एक नवीन विचार निश्चित ठरला. भद्रश्रावनं आपल्या अनुभूत अनुमती दिली. मद मालधाराचे आपल्या मुख्य सेनापतीला ताबडतोब भेटून जाण्याची आज्ञा दिली. सेनापती आले व त्यांनी मालधारांना आदरपूर्वक वंदन केले. काय आज्ञा असावी असं नम्रपणे विचारलं. भद्रश्रावने राज्य लुबाडलं जिंकून घेतलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करून यायचं. प्रत्येक सैनिकाच्या हातात या मिठाचा एक एक खडा द्यायचा. शपथ घेऊन शर्थीने झुंजायला सांगायचे. राजाच्या आज्ञेनुसार सेनापतीने सर्व व्यवस्था केली व दुसऱ्या दिवशी सर्व सेना घेऊन शत्रूवर चाल केली. शत्रू बेसावध मालधाराचे सैनिक अधिक सावधगिरीने शत्रूच्या राज्यावर तुटून पडले. घणाघाती लढाई सुरू होती, पण मालधाराच्या सैनिकांचा पवित्रा शत्रूला अडवताच येत नव्हता. शत्रूचे सैनिक जमिनीवर कोसळत होते. मालधाराने मालधाराचे सैनिक पराकाष्ठेने पुढे सरसावत होते. युद्धाचे तांडव चा अखंड चालू होते. सूर्य पश्चिमेकडे सरकत होता. तर थोड्याच वेळात आधार अंधार पसरला होता. मालधाराने मालधाराचे सैनिक अधिक ईर्षेने पुढे पाऊल पुढे खेच खेचत होते आणि शेवटी मालधाराच्या सैनिकांना शत्रूचा पुरा फडशा पाडला होता. मालधाराच्या सैनिक सैन्यानं अपूर्व विजय मिळवला होता. भद्रश्रावचं राज्य पुन्हा मिळालं मिळवलं होतं. मालधाराला व शांबालेला ही आनंदाची वार्ता सेनापतीने ताबडतोब दे कळवली. मागे राहिलेल्या सैनिकांनी त्या शत्रूच्या राज्यातील मुख्य खजिना लुटला. अफाट संपत्ती त्यांना मिळाली व होती. ती पोत्यात भरून मालधाराकडे आणली. त्यात सोन्याच्या मोहरा होत्या, अनेक नाणी होती, कित्येक शस्त्राचा साठाही होता. मालधाराने भद्रश्रावला चंद्रिकेला राणीला घेऊन यायला सांगितले. ती आल्यावर घरात आनंदाचं उधाण आलं होतं. तो होता गुरुवारचाच दिवस. शांबालेने लक्ष्मीव्रताची पूजा केली, आरती केली. धूप दीपाची सुगंध दरवळत होता. तिनं व तिच्या आईने उपवास आईने उपवास केला होता. रात्री देवीची आरती झाली, देवीला नैवेद्य झाला व सर्वांनी मिष्टान्नाचं जेवण केलं. मार्गशीर्ष महिन्यातील हा शेवटचा गुरुवार, लक्ष्मीव्रताचा शेवटचा दिवस. या मंगलमुहूर्ती माल मालधारानं भद्रश्रावचं राज्य त्यांच्या स्वाधीन केलं व या व्रताची खरी सांगता झाली. राजा राणी परत आले, आपल्या स्वराष्ट्री आले. सूर्यचंद्रिका पुन्हा लक्ष्मीव्रताचा वसा घेतला व तो आजन्म पाळला. घरची स्थिती पुन्हा पूर्वीसारखी सुधारली होती. राणे राजाने सात मुलगे कुठेतरी दूरदेशी गेले होते, तेही अचानक घरी आले. त्यांना पाहून जो आई वडिलांना जो आनंद झाला तो शब्दात वर्णन करणे सांगणे अगदी शक्यच नाही. श्री लक्ष्मी देवीच्या व्रताचा हा अपूर्व अनुभव राजा राणीने पुढे सतत घेतला. त्यांचे जीवन निश्चित झाले होतं. दुःखाचं वादळ पूर्ण थांबलं होतं. सुखाचे वारे सर्वांना सुखावीत होते. अशी ही साठा उत्तराची कहाणी.
सर्वांनी वाचावी, ऐकावी. श्री व लक्ष्मी देवीच्या कृपेने घर सदैव फुलावं अशी पाचा उत्तराची सुफल संपूर्ण करून सर्वांनी देवीला वंदन करावे ही प्रार्थना. श्री लक्ष्मी अष्टक. करुणी वंदन सद्भाव करुणी धरुणी ते आसन लक्ष्मी चरण पावन रे. कमल आसन कमल वंदन कोमल ते वर मन लक्ष्मीचे चक्रगदा हाती माता आदिशक्ती प्रसन्न तू मूर्ती जगदमाता जगाला आधार चाली व्यवहार दिव्य अलंकार शोभिती ते प्रसन्न होईल धनधान्य देईल संकट नेईल दूर माझ्या देवी ही प्रार्थना. सुख समाधान कुटुंब कल्याण वर देई चिंता दुःख शुद्ध करी दैन्य दूर करी निर्मळ अंतरी ठेव सदा. जी चूक झाली मायपोटी घाली तूच आता वाली भक्तजना. नित्य हे अष्टक गातील जे लोक श्रद्धाळू भाविक पावन ते. श्री लक्ष्मी देवीची आरती. ओवाळू आरती जय जय लक्ष्मी माता प्रसन्न वदने प्रसन्न होसी तारस तू भक्ता. पूर्वजन्माची व्रत पुण्याई वैभव राणीला गर्वधनाचा तिला विसरली लक्ष्मी मातेला अपमान शाप दिला मग दिला मग आली दारिद्र्यत प्रसन्न वदने प्रसन्न होसी तू भा भक्ता. व्रत केल्याने प्रसन्न झाली देवी राणीला दैन्य दुःख ते दूर करोनी मन निर्मल झाले श्यामबाला दाशीलाही प्रसन्न वदने पावन हो माता. गुरुवारी हे व्रत जे करीन नेत धर्माने निर्मळ झाले श्यामबाला दाशीलाही प्रसन्न वदने पावन झाले हे माता. गुरुवारी हे व्रत नेम धर्म धरुनी मनोभाव कामना पूर्ण होतील अघटित हो करणी. पाठक गुरुजी रमला गुण गाता प्रसन्न वदने प्रसन्न होसी तारस तू भक्ता परी. लक्ष्मी देवी आरती. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वस बरसली व्यापर तुलमी करवर पुरवासिनी सुरवरमणी माता पुरवर प्रदायिनी मुरवर प्रिय कांता कमलाकारे जठाली जन्मली दाता सहस्रवदने पूर भूधर न पुरे गुण गाता मातुलिंग गदा खेडके रविकिरणे झडक हटकवाडी पियुष रसपाणी माणिक रसा स्वर्गवासिनी मृगनयनी शशिधरा वंदना राजसमदनांची जननी झळके हटकवाडी पियुष रसपाणी.
माणिकरसा स्वर्गवासिनी मृगनयनी शशिधरा राजस मदनाची जननी तारस शक शक्ती अगम्य शिवभजक गौरी सांख्य म्हणती प्रकृतीने गुण निर्धारी गायत्री निज बीज निगुण निगमाग सारी प्रकट पद्मावती निज धर्मांची चारी अमृत भरिते सरिते अवधूत तारी मारी दुर्कट असुर भवतारी तारी वारी माय पलट प्रणमत परिवारी हे रूप चंद्रूप दावी निर्धारी चतुराने कुसुमा कर्माच्या ओळी लिहिल्या असतील माते माझे निजबाळी बसोनी चरणातळी पद्मासनी शाळी मुक्ती शरणागर शीर्षागबळी जय देवी जय देवी जय महालक्ष्मी करोनी व्यापूर सुशुलक्ष्मी जय देवी जय देवी.
अशा प्रकारे दिवस सकाळची पूजा करून दिवसभर फळाहार करून संध्याकाळी आपल्याला देवीला नैवेद्य दाखवून संध्याकाळी आपल्याला उपवास सोडायचा आहे व स चौथ्या गुरुवारी गुरुवारी आपल्याला उद्यापन करायचे आहे. अशा प्रकारे तुम्ही लक्ष्मी मातेची पूजा नक्कीच करा. चारही गुरुवार तुम्हाला सफल संपूर्ण जावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. कसा वाटला माझा व्हिडिओ मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. Thank you.